जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
निमंत्रण, जाहीर निमंत्रण. सद्गुरू श्री बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर पालखी क्रमांक 1 तर्फे आषाढी एकादशी निमित्त आयोजित कीर्तन महोत्सवाचे सर्वांना जाहीर निमंत्रण. कीर्तन महोत्सव कार्यक्रम पत्रिका पुढील प्रमाणे. शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजता पालखी आगमन, तसेच सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण अप्पासाहेब उत्तम माळी पालखी क्रमांक 9चे कारभारी यांचे प्रवचन. रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता आरती व महाप्रसाद, तसेच सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण अमोल सूळ महाराज मोरोची यांचे कीर्तन. सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता आरती व महाप्रसाद, तसेच सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण संजीवनीताई शिंगाडे महाराज फलटण यांचे कीर्तन. मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता आरती व महाप्रसाद, तसेच दुपारी 2 ते 4 हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे सुश्राव्य कीर्तन आणि सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण जयश्रीताई तिकांडे यांचे कीर्तन. बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी पहाटे 4 वाजता श्रींची महापूजा, सकाळी 9 वाजता आरती व महाप्रसाद, तसेच दुपारी 12 ते 5 बिरुदेव ओविकार मंडळ व गोचिरलिंग वालंग मंडळ कामेरी तालुका वाळवा यांचा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम. सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण वैष्णवीताई महारनूर टेंगले श्रीगोंदा यांचे कीर्तन आणि 10 ते 4 संत जळोजी मळोजी महाराज भजनी मंडळ टेंभुर्णी यांचा जागर. गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजी पहाटे 4 वाजता श्रींची पूजा व महाअभिषेक. सकाळी 7 ते 10 टेंभुर्णी शहरातून भव्य पालखी मिरवणूक सोहळा. सकाळी 10 वाजता आरती व महाप्रसाद आणि सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण लालचंद्र महाराज चोपडे कांदलगाव यांचे कीर्तन. शुक्रवार दिनांक 19 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता आरती व महाप्रसाद, तसेच सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचे कीर्तन.
कार्यक्रमाचे आयोजक माऊली फ्रूट कंपनी व माऊली कन्स्ट्रक्शन टेंभुर्णी आणि समस्त टेंभुर्णी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील बाळूमामा भक्तगण. संयोजक अहिल्यादेवी मित्रमंडळ, थोरात वस्ती, देशमुख वस्ती, बाळूमामा मंदिर, कव्हे. प्रमुख पाहुणे माननीय धैर्यशील शिवाजीराव भोसले सरकार, अध्यक्ष, बाळूमामा देवालय आदमापूर. माननीय रागिणी मॅडम खडके, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय आदमापूर. कार्यक्रमाचे निमंत्रक गुंडोपंत पाटील कारभारी आदमापूरकर. सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, पालखी क्रमांक 1. दत्ता शेठ माळी, विठ्ठल पाडुळे, दाजी मोहिते तसेच बाळूमामा पालखी क्रमांक 1चे सर्व सेवेकरी मंडळ. कार्यक्रम दिनांक 13 जुलै 2024 ते 19 जुलै 2024. कार्यक्रमाचे ठिकाण माऊली fruit company and cold storage, Surli road, Tembhurni bypass, taluka Madha, जिल्हा सोलापूर. धन्यवाद.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.